कधी आपण स्वतःलाच विचारलं आहे का, मी कोण आहे? नाव, नातं, काम, ओळख हे सगळं आपल्याजवळ आहे. पण आपण यापेक्षा अधिक काहीतरी आहोत. आपण फक्त शरीर नाही, मनही नाही, भावना नाही. आपण त्या सर्वांच्या मागे असलेली शांत उपस्थिती आहोत. ती शक्ती जी प्रत्येक श्वासात, प्रत्येक धडधडीत अनुभवली जाते. हाच आत्मशोधाचा पहिला टप्पा, स्वतःकडे पाहायला शिकणं. आपण आयुष्यात बाहेरचं सगळं शोधत राहतो, यश, पैसा, मान, प्रेम. पण या सगळ्याच्या शोधात आपण स्वतःलाच हरवून बसतो. आणि एक दिवस जाणवतं की बाहेर काहीही मिळालं तरी आतली पोकळी कायम राहते. ती भरते तेव्हा जेव्हा आपण स्वतःला ओळखायला लागतो. आत्मशोध म्हणजे काहीतरी वेगळं मिळवणं नव्हे, तो म्हणजे आपण जे आहोत ते आठवणं. अध्यात्म म्हणजे देव शोधण्यापेक्षा स्वतःच्या आतल्या प्रकाशाला जागं करणं. मनाच्या शांततेत, ध्यानाच्या गाभाऱ्यात आणि निशब्द क्षणांमध्ये आपल्याला स्वतःचा देव सापडतो. कारण आत्मा आणि परमात्मा वेगळे नाहीत, ते एकाच सत्याचे दोन प्रतिबिंब आहेत. जेव्हा मन स्थिर होतं, तेव्हा देव आणि मी या दोघांमधील भिंत आपोआप कोसळते. हा प्रवास सोपा नाही. कधी अंधार असतो, कधी एकटेपणा असतो, कधी शंका असतात. पण जसं एखादं बीज जमिनीत गाडल्याशिवाय अंकुरत नाही, तसंच आत्मज्ञान मिळतं तेव्हा, जेव्हा आपण स्वतःला हरवून बसतो. हरवल्यावरच खऱ्या अर्थाने सापडतं आपलं अस्तित्व, आपला शांत प्रकाश, आपली ओळख. जेव्हा माणूस स्वतःला ओळखतो, तेव्हा तो जगाकडे वेगळ्या नजरेने पाहतो. आता काही मिळवायचं नसतं, फक्त अनुभवायचं असतं. तो प्रत्येक क्षणात देव पाहतो, प्रत्येक माणसात स्वतःचं प्रतिबिंब ओळखतो आणि मग त्याचं जगणं पूजा बनतं, त्याची शांतता प्रार्थना बनते आणि त्याचं हृदयच मंदिर बनतं.